खर्डीमधील अंकुश कोर हे आपल्या बहुसंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल झालेले आहेत, काय सांगाल?
हा शिवसेना पक्षावरती विश्वास आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरचा विश्वास मला उद्या माझ्यावरती, लेडे साहेबांवरती, प्रकाशजी वेखंडे साहेब यांच्यावरती असणारा समाजाचा विश्वास आहे. आपल्याला कल्पना असेल, ज्या दिवशी शिवसेनेत प्रवेश केला त्याच्या दुसऱ्या दिवशी मला वाटतं दोन दिवसातच शहापूर येथे मोठ्या फटाकड्या फुटल्या होत्या का बाबा निलेश सांबरे असे, निलेश सांबरे तसे, निलेश सांबरे घाबर घाबरून जाणार आहेत. आम्ही उघड्या छातीने फिरत आलो आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, आम्हाला बिन दारू पिता झोप येते, आम्हाला बिन पैशानी झोप येते. त्याच्यामुळे आमचा काय हा उद्देश नाही आहे का बाबा राजकारणावर पोट भरणारे जे लोक आहेत त्यांचा तो उद्देश आहे, तो ते गडबडून गेलेले आहेत. आणि शिवसेनेचा ग्रामीण भागामधील जनतेचा विश्वास आहे शिवसेनेवर, त्याचबरोबर जिजाऊचंही मोठं काम या तालुक्यामध्ये का मला उभा असताना जवळजवळ लोकसभेला पंच्याहत्तर हजार मताधिक्य या तालुक्याने दिलेले आहेत. गावागावामध्ये शिवसेना आणि जिजाऊ आहेत, त्या लोकांना फक्त आता आम्ही अधिकृतपणे शिवसेनेमध्ये प्रवेश देतोय. जो विश्वास शहापूरकरांचा आहे त्या शहापूरकरांच्या विश्वासाला कधीही आमच्याकडून तडा जाणार नाही. कोणी कितीही राजकारण करू दे का उद्या शहापूर सापगाव रस्त्याबाबत राजकारण करतात, वाडा भिवंडीबरोबर करतात, परंतु दुनियेला काय माहिती असतं ते त्यांच्यात जे अधिकृत पेज आहे त्याच्यावरती लोकांनी कमेंटद्वारे त्यांची त्यांची लायकी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या चर्चेत पडत नाही. शहापूरच्या पंधराच्या पंधरा जिल्हा परिषद सीट, मग उद्या युती झाली तर युतीने, अकेले लढलो तर अकेलेने. कारण अगोदर आम्हाला मला वाटतं मी प्रवेशाच्या आधी बऱ्याच वेळा हिनवणी केली जायची का शिवसेनेची काय ताकद नाही, शिवसेनेचे काय उमेदवार नाही, शिवसेना वगैरे नाही, आम्ही अधिकृतपणे सिंगल लढणार, अशा प्रकारच्या बाता मारणारे जी लोकं होती त्यांच्या भाषणामध्ये मला वाटतं आता सुधारणा झालेली आहे, आता युतीच्या गोष्टी करतायत. आणि युती झाली तर ठीकच आहे, नाही झाली तर सिंगल, परंतु पंधरा जिल्हा परिषद आणि तीस पंचायत समिती सीट या आम्ही मारुती धिरडे यांच्या नेतृत्वाखाली लढू. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करू की ज्यांनी चाळीस वर्ष या तालुक्याची सेवा केलेली आहे, पद्माकरजी वेखंडे असतील किंवा आमचे तालुका अध्यक्ष वेखंडे दादा असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यकर्ते म्हणून लढू. आणि आमच्यात गट टट वगैरे काही नाही आहे, नाही तर याच्यातून कोणी काय चार जण जाऊन कुठेतरी फोन लावतील असं काही नाही. आम्ही सगळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर दिघे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचे कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही निवडणूक लढून जाऊ, लढून आणि शंभर टक्के जिंकू. कारण जेव्हा जेव्हा शिवसेनाचा कार्यकर्ता जागा होतो आणि आज मोठ्या प्रमाणात असे नवीन तरुण सहभागी होतात, मला वाटतं हा चौथा कार्यक्रम आहे का प्रवेशाचा कार्यक्रम आहे. असे भव्य दिव्य कार्यक्रम प्रत्येक तालुका जिल्हा परिषद गटन्याय, तालुका पंचायत समिती गटन्याय होतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे पंच्याहत्तर हजार मतं मला होती, शिवसेनेची तेवढीच ताकद आहे, म्हणजे जवळजवळ दीड लाख मताधिक्य आमचं जे घरचंच मताधिक्य आहे त्या मताधिक्यावर आम्ही निवडून येऊ.